घरगुतीउपाय आजारांवर चाळीस प्रभावी उपचार. सर्दी, खोकला आणि घसादुखी. आल्याचा रस आणि मध एकत्र करून दिवसातून दोनदा घ्या. गरम पाण्यात मीठ टाकून गुळण्या करा. हळदीच्या दुधाने सर्दी आणि खोकला लवकर बरा होतो. सुंठ, काळी मिरी आणि गुळासह काढा करून घ्या. लसूण आणि तूप गरम करून खोकल्यावर लावा. दोन. पोटदुखी आणि अपचन. ओव्याचे पाणी प्यायल्याने अपचन दूर होते. लिंबू पाणी आणि काळे मीठ घेतल्याने गॅस कमी होतो. आल्याचा रस आणि मध घेतल्याने अन्न नीट पचते. हिंग आणि गूळ गरम पाण्यात टाकून घेतल्याने पोट शांत राहते. दह्यात चिरेपूड टाकून खाल्ल्यास अपचन नाहीसे होते. तीन. डोकेदुखी आणि ताण. पुदिन्याचा रस कपाळावर लावल्याने डोकेदुखी कमी होते. बदाम आणि दूध घेतल्याने मानसिक ताण कमी होतो. लिंबाच्या सालीचा वास घेतल्याने ताजेतवाने वाटते. तुळशीच्या पानांचा रस घेतल्याने डोकेदुखी दूर होते. चहा किंवा कॉफीमध्ये आलं घालून प्यायल्याने आराम मिळतो. चार. त्वचेच्या समस्या. कोरफडीचा गर लावल्याने चट्टे आणि पुरळ कमी होतात. हळद आणि दुधाने चेहरा धुतल्याने त्वचा चमकदार होते. लिंबाचा रस आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने डाग जातात. गुलाबपाणी आणि बेसन यांचा लेप उजळ त्वचेसाठी उपयुक्त आहे. दही आणि हळद यांचा लेप मुरुमांसाठी फायदेशीर आहे. पाच. सांधेदुखी आणि वेदना. सुंठ आणि गुळासह गरम पाणी प्यायल्याने सांधेदुखी कमी होते. तिळाच्या तेलाने मालिश केल्याने सांधेदुखी दूर होते. हळद आणि गरम दुधामुळे हाडे बळकट होतात. मेथी आणि गूळ एकत्र करून खाल्ल्यास सांधेदुखी कमी होते. गरम पाण्यात मीठ टाकून पाय ठेवले की थकवा कमी होतो. सहा. रक्तदाब आणि हृदयाचे आरोग्य. लसूण चावून खाल्ल्यास उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. तुळशीची पाने चावल्याने हृदय मजबूत होते. अक्रोड आणि बदाम यांचा आहारात समावेश करा. पाणी भरपूर प्यायल्याने रक्तदाब संतुलित राहतो. आहारात कमी मीठ आणि साखर घ्या. सात. डोळ्यांचे आरोग्य. गाजराचा रस घेतल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते. गुलाबपाणी डोळ्यात घातल्याने थंडावा मिळतो. तुपात बोट बुडवून डोळ्याभोवती लावल्याने थकवा कमी होतो. डोळ्यांवर काकडीच्या चकत्या ठेवल्यास गडद वर्तुळे कमी होतात. सकाळी थंड पाण्याने डोळे धुतल्याने डोळे ताजेतवाने राहतात. आठ. केसांच्या समस्या. आवळा पावडर आणि नारळ तेल लावल्याने केस चमकदार होतात. कांद्याचा रस लावल्याने केसांची गळती थांबते. हळद आणि तूप लावल्याने डोक्यावरील कोंडा कमी होतो. मेथी पावडर आणि दही केसांना लावल्याने मऊपणा येतो. रोज दोन बदाम खाल्ल्याने केस निरोगी राहतात. हे घरगुती उपाय सुरक्षित आणि प्रभावी आहेत, पण दीर्घकाळ त्रास होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या.
धन्यवाद. आशा आहे की हे घरगुती उपाय तुम्हाला उपयोगी पडतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत.